नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल स्ट्रायकिंग विस्टामध्ये. आज आपण आलो आहे Yavatmal जिल्ह्यातील एका प्राचीन हेमाडपंथी शिवालयात. हे प्राचीन शिवालय म्हणजेच Darvha तालुक्यातील महागांव येथे असलेले श्री कमळेश्वर शिवमंदिर. मंदिराला विस्तीर्ण परिसर असून मंदिराबाहेर गाड्यांना पार्किंगला भरपूर जागा आहे. मंदिराबाहेर मंदिराच्या बाहेर भव्य असा हा अश्वत्थ वृक्ष आपल्या प्राचीनतेची साक्ष देतो आणि आलेल्या भक्तांना गारवासुद्धा. हे आहे मंदिराचे मेन प्रवेशद्वार. जय श्री गणेशाय नमः. येथून आत आलो की हे प्राचीन मंदिर नजरेस पडते. Yavatmal पासून साधारण पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावर महागांव या गावात जवळपास हजार ते बाराशे वर्ष जुने पुरातन महादेव हेमाडपंथी मंदिर अस्तित्वात असून ते अगदी सुस्थितीत आहे. मंदिराच्या पिलरवरील नक्षीकाम आणि कलाकुसर सुद्धा वाखाणण्यासारखीच. मंदिराच्या मेन गाभाऱ्यासमोर ही एक मोठी शिवपिंड आपण इथे बघू शकता. महादेवाच्या पिंडीसमोरील हे बघा श्री गणेशाचे विलोभनीय रूप. जय श्री गणेशाय नमः. ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे. गाभाऱ्याच्या मेन एंट्रन्स समोर काळ्या दगडात कोरलेली ही अतिशय सुंदर अशी कासवाची प्रतिमा सुद्धा फारच अप्रतिम. साधारण आठ ते दहा दगडी पायऱ्या उतरलो की आपण खाली मेन गाभाऱ्यात पोहोचतो. या पायऱ्या थोड्या उंच आहेत म्हणून इथे थोडं सावकाश यावं, जेणेकरून कोणाला लागणार नाही. तर मित्रांनो, ही बघा अतिशय सुरेख अशी श्री महादेवांची पिंड. हर हर महादेव, जय भोलेनाथ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षी यमामृतात्.
गाभाराच्या भिंतीवरील हे महादेवांचे पेंटिंगसुद्धा मला फारच आवडले. चला तर आता दर्शन घेऊया श्रीहरी विष्णूचे. आत लाईट नव्हते त्यामुळे थोडा अंधार आहे. हे बघा मित्रांनो, भगवान विष्णूंचे मनोहारी चतुर्भुज रूप. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. याचा अर्थ असा की मी की मी भगवान वासुदेवांना म्हणजेच भगवान विष्णूला नमन करतो. तर मित्रांनो, हा बघा मंदिराचा विस्तीर्ण असा निसर्गरम्य परिसर, ज्या परिसरात अनेक शिवपिंडी नजरेस पडतात. Yavatmal परिसरात असंख्य हेमाडपंथी शिवालय पाहावयास मिळतात. Yavatmal शहरातील केदारेश्वर, निसर्गाच्या सानिध्यात असलेले चौसाळेश्वर, आर्णी रोडवरील मनदेव, आर्णी आणि माहूर रोडवरील मनदेव, दाभडीचा ओंकारेश्वर, Darvha रोडवरील दक्षेश्वर व तपोवनाचा तपोवनेश्वर, तर Yavatmal ला लागून अमरावती रोडवरील कमलेश्वर शिवमंदिर ही सर्व प्राचीन शिवालये प्राचीन स्थापत्यकलेचा वारसा सांगणारी आहेत. या मंदिर परिसरात श्री हनुमानाचे सुद्धा एक छोटे मंदिर आहे. या सर्व मंदिरांना हजार वर्षांचा इतिहास आहे. Yavatmal जवळील कमलेश्वर मंदिर हेही यादवकालीन बाराव्या शतकातील शेवटचे देवगिरी यादव यांनी हेमाडपंथी मंदिराची निर्मिती केली. हजार वर्षांचा इतिहास सांगणारी ही मंदिरे आजही सुस्थितीत असून मंदिराचे पूर्ण बांधकाम हे काळ्या पाषाणातील आहे.
महाशिवरात्रीला श्रावण सोमवारी व इतर सोमवारीसुद्धा भक्तांची अलोट गर्दी उसळते. हे प्राचीन मंदिर निसर्गरम्य परिसरात असल्यामुळे भक्तांना एका अद्भुत शांतीचा अनुभव येतो. मंदिराच्या मागील बाजूस श्रीकृष्णाचं आणि राधा श्रीकृष्ण आणि राधा यांचे सुद्धा एक मंदिर इथे आहे. राधे कृष्ण गोपाल कृष्ण. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या प्राचीन मंदिरास नक्की भेट द्या आणि श्री महादेवांच्या दर्शनाचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझे चॅनल स्ट्रायकिंग विस्टाला सबस्क्राईब करा. तसेच नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.